नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 11 ऑगस्ट 2025, आज वार आहे सोमवार. शेतमाल गहू जाते 2189. या ठिकाणी आवक 16 क्विंटलची, कमीत कमी 2400, सरसंद्र 2425, जास्तीत जास्त दर 2437 रुपये क्विंटल. जाते 2189. शेतमाल ज्वारी जाते पांढरी. या ठिकाणी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1851, सर्वतंत्र 2096, जास्तीत जास्त दर 2326 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 854 क्विंटल, कमीत कमी 5748, सर्वतंत्र 6002, जास्तीत जास्त 6376 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6581, जास्तीत जास्त 6581 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 2227 क्विंटल, कमीत कमी दर 6244, सरसंद्र 6403, जास्तीत जास्त दर 6492 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा. या ठिकाणी आवक 32 क्विंटल, कमीत कमी 6201, सरसंद्र 6448, जास्तीत जास्त 6695 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 43 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र 6700, जास्तीत जास्त दर 6800 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी 8358 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 8358 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 24 क्विंटल, कमीत कमी 6050, सरसंद्र 9000, जास्तीत जास्त 9250 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा. या ठिकाणी आवक 6914 क्विंटल, कमीत कमी 4399, सरसंद्र 4691, जास्तीत जास्त 4857 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4857 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.